नमस्कार मंडळी, MAK Kattaवर आपलं पुन्हा एकदा स्वागत. कट्टा मकरंदचा खुल्या चर्चेचा वेध घेत असतो आपण विविध बातम्यांचा, घडामोडींचा. मंडळी, MAK Katta नेहमीच काही वेगळं घेऊन येत असतं, अधिक उपयोगी ठरणारं, माहितीपूर्ण ठरणारं. आज असाच एक आपल्या सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा विषय घेऊन MAK Kattaवर आपण चर्चा करणार आहोत. मंडळी, एक पुस्तक जे लवकरच आपल्यापर्यंत पोहोचेल, करिअर्स इन जनरल इन्शुरन्स. जेमतेम महिना, म्हणजे खरं म्हणजे या पुस्तकालाही महिनाही अजून पूर्ण झालेला नाहीये, पण या पुस्तकाची चर्चा हळूहळू मुंबई परिसरात, महाराष्ट्राच्या अनेक गावात सुरू झालेली आहे. कारण विषयच तसा आपल्या जिव्हाळ्याचा आणि दैनंदिन जीवनाशी जोडलेला आहे. या पुस्तकाचे लेखक आहेत श्रीयुत विश्वास सहस्त्रबुद्धे. विश्वास सहस्त्रबुद्धे पस्तीस वर्षाहून अधिक काळ विमा क्षेत्रात काम करतायत आणि आपल्या अनुभवाच्या आधारे सर्वसामान्य ग्राहकांना, विद्यार्थ्यांना आणि खरं म्हणजे कुणालाही ज्याला विम्याविषयी जाणून घ्यायचंय अशांकरता त्यांनी हे पुस्तक लिहिलेलं आहे. आज आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत आणि विमा क्षेत्र म्हणजे काय, मुळात विमा म्हणजे काय. अनेक वेळा विमा आपल्याला असं वाटतं कोणीतरी आपल्याला लादतंय आणि त्या एजंटच्या व्यवसायाकरता आपण विमा उतरवायचा असतो, अशी काहीशी मानसिकता असते. पण विमा क्षेत्र त्या पलीकडे खूप मोठं आहे आणि त्या विमा क्षेत्राच्या अंतरंगात आज आपण डोकणार आहोत विश्वास सहस्त्रबुद्धे यांच्या मदतीने. विश्वासजी नमस्कार, MAK Kattaवर आपलं मनपूर्वक स्वागत. नेहमीचा प्रश्न आहे की अशा प्रकारचं विमा क्षेत्राविषयीची चर्चा खूप सुरू होत असते. साधारणपणे घरात कोणी स्थिर स्थावर व्हायला लागला की पहिलं सांगितलं जातं की विमा काढ, आणि मग कोणतरी माहितीतला परिचित असा एक एल आय सीचा एजंट घरी होतो आणि तो तुमची पॉलिसी काढतो आणि तिथे काहीशी खरं म्हणजे विम्याची ओळख सर्वसामान्यांची होते.
बरोबर. बरोबर.
पण तुमचं पुस्तकातनं लक्षात येतं, तुम्ही जो एक मध्ये लेख लिहिला होता किंवा तुम्ही जी मांडणी सातत्याने करता त्यातनं लक्षात येतं की ते तेवढंच मर्यादित नाहीये, तर हे विमा क्षेत्र खूप मोठं आहे आणि केवळ वैयक्तिक विमा काढण्यापलीकडे हे खूप मोठं करिअरची संधी देणार आहे. आज जे युवक युवती नोकरीच्या शोधात किंवा स्वतंत्रपणे काही करू इच्छितात त्यांच्याकरता हे खूप मोठी चांगली संधी आहे. आम्हाला जाणून आपल्याला आवडेल जाणून घ्यायला की हे नेमकं काय क्षेत्र आहे आणि अगदी पहिला प्रश्न, असं पुस्तक लिहावंसच मुळात का वाटलं?
आधी पुस्तकाची पार्श्वभूमी सांगण्यापूर्वी मी माझं थोडं बॅकग्राऊंड सांगतो की मी विमा क्षेत्रात तुम्हाला माहिती आहे कुठल्याही विम्यामध्ये तीन घटक मुख्यतः असतात.
अगदी
इन्शुरन्स कंपनी जे पॉलिसी देते आणि बहुतेक विमा हा उतरवला जातो एजंट किंवा ब्रोकरच्या मार्फत, आणि तिसरा असतो ग्राहक. तर मी एका तिसऱ्या घटकाकडे मी काम करत होतो, म्हणजे मी टाटा स्टीलमध्ये काम करत होतो. हे मोठे विमा ग्राहक होते कारण कॉर्पोरेट असल्यामुळे, आणि आम्ही त्या काळात जवळजवळ दोन हजार पंधरा सालचं मी सांगतो जेव्हा मी रिटायर झालो, पन्नास ते साठ कोटी प्रीमियम भरत होतो. पन्नास ते साठ हजार करोड आमचं सम इन्शुअर्ड होतं.
आणि सगळ्या प्रकारच्या पॉलिसी आम्ही घेत होतो, इन्क्लुडिंग म्हणजे आम्ही तीन चार विमानं आमची होती छोटी. तर सगळ्या प्रकारच्या पॉलिसीचा मला अभ्यास करायची संधी मिळाली. त्या अनुषंगाने मी यातली प्रोफेशनल क्वालिफिकेशन्स घेतली इन्शुरन्समधली आणि मला असं लक्षात आलं एक खूप इंटरेस्टिंग क्षेत्र आहे आणि याच्यात संधी पण खूप आहे. आणि त्याच सुमारास साधारण एकोणीसशे नव्याण्णवला अटलजींच्या सरकारने विमा क्षेत्राचं उदारीकरण केलं. त्यावेळेला मी आणि माझं चर्चा आणि पुस्तक दोन्ही जनरल इन्शुरन्सच आहे, त्यामुळे आपण तो विषय तितक्या पुरता मर्यादित ठेवूया. तर जनरल इन्शुरन्सची व्याप्तीकरण खूप मोठी आहे, त्यामुळे तेव्हा माझ्या लक्षात आलं की या चार कंपन्या त्या काळात ज्या होत्या त्या वाढणार आहेत आणि हे क्षेत्र खूप वाढणार आहे. तर मी माझ्या वैयक्तिक पातळीवर मी अनेकांना मार्गदर्शन करायला सुरुवात केली. अगदी सांगायचं तर घरातलेच माझे तीन भाचे आहेत, एक मेव्हणा आहे आणि आणखीन मित्रांची मुलं, अशी साधारण वीस पंचवीस मुलांना मी गाईड करू शकलो. आणि मग नंतर रिटायरमेंट नंतर मी कन्सल्टन्सी वगैरे करत होतो. आणि गेल्या वर्षी माझ्या मनात विचार आला की माझं हे वैयक्तिक पातळीवर चालूच आहे, पण मी जर जास्त मुलांपर्यंत पोचायचं असेल तर काहीतरी ह्याच्यात लिखित स्वरूपात पुस्तक देणं आवश्यक आहे. आणि याचा अवेअरनेस खूप कमी असल्याने पुस्तक हे छापणं गरजेचं वाटलं मला. आणि आता सुद्धा आम्ही मुलांपर्यंत जाण्याचा प्रयत्न करणार आहोत.
तुम्ही तुमच्या निवेदनात असं आत्ता म्हणलं की एक ग्राहक ते व्यावसायिक असा आता तुमचा प्रवास झालेला आहे.
बरोबर
आणि त्याचवेळी संदर्भ असा आला की हे ठीक आहे, कॉर्पोरेट जगतात कदाचित विम्याची माहिती होत असेल, तुम्ही ज्या मोठ्या कंपन्यांचा उल्लेख केलात त्यांना कदाचित ह्या सगळ्या प्रकारच्या विम्यांची हाताळणी केली केलेली असेल, परंतु विम्याविषयी आपल्याकडे पुरेशी जागृती नाही.
बरोबर करेक्ट करेक्ट.
असं असण्याचं मूळ कारण काय आहे?
मुख्य कारण मुख्य कारण हेच आहे की पहिल्यांदी ते सेक्टर उदारीकरण व्हायच्या आधी चारच कंपन्या होत्या आणि पब्लिक सेक्टरच्या अंडर होत्या. त्यामुळे त्यांना फारशी मी असं थोडं यांनी म्हणेन की बिझनेस वाढवण्याची फार जागृती नव्हती किंवा वाढत नव्हता. ते कॉर्पोरेटचं इझी बिझनेस होता, त्याच्या मागेच ते लागलेले होते. दुसरी गोष्ट, आपले एजंटही फारसे ज्ञानी नाही, नॉलेजेबल नाही, त्यां मे बी त्यांच्या ट्रेनिंगमध्ये काही कमतरता असेल. त्यामुळे इन्शुरन्सविषयी खरी माहिती असण्याऐवजी गैरसमजच खूप आहेत. त्यामुळे इन्शुरन्स घेण्यापूर्वी सामान्य माणसाच्या कपाळावर एक प्रकारे आठे असतात की काय एजंट प्रीमियम घेणार, आपल्याला क्लेम काही मिळणार नाही. पण हे अर्ध सत्य आहे. तुम्हाला जर एजंट चांगला असेल आणि त्यांनी जर तुम्हाला सांगितलं की काय मिळणार नाही पॉलिसीत, आता त्या मानाने जागृती वाढली आहे, लोक मेडिक्लेम घेत आहेत. पण म्हणूनच एकूणच म्हणजे परिस्थिती बदलते, चित्र बदलत आहे आणि म्हणून आणि अजूनही संधी आहे त्याच्यात. त्याच्यामुळे मला असं वाटलं की एक प्रकारे हा जागृतीचाच भाग आहे की करिअरची जागृती झाली तर विम्याची जागृती होणारच आहे. आणि माझ्या असंही मनात आलं की सगळ्यांनीच काही एम बी ए करण्याची क्षमताही नसते, आर्थिक कुवत नसते, त्यामुळे त्या लोकांनी ह्या क्षेत्राकडे जर बघितलं त्या मुलांनी, आणि ते कॅच देम यंग म्हणतात इंग्लिशमध्ये, तसं जर फर्स्ट इयर ग्रॅज्युएशनला या विम्याची ओळख झाली, यातल्या ज्या परीक्षा मी या पुस्तकात लिहिल्या आहेत त्या तुम्ही एक्सटर्नली करू शकता. या इन्शुरन्स इन्स्टिट्यूट ऑफ इंडियाच्या परीक्षा आहेत, तर त्या सरकारी ती इन्स्टिट्यूट आहे आणि त्या तुम्ही बाहेरून करू शकता.
आता तुम्ही एजंटचा उल्लेख केलात की त्या एजंटलाही पुरेशी माहिती नसते, त्यामुळे एक प्रकारची काहीतरी एक निरक्षरपणा विम्याच्या बाबतीतला होतो.
बरोबर बरोबर
पण अजूनही विमा एजंट होणं ह्याच्याकडे आपल्याकडे प्रतिष्ठेचा म्हणून बघितलं जात नाही, म्हणजे त्याला काही जमत नाही म्हणून तो विमा एजंट आहे अशी एक मानसिकता आहे.
हम्म. बरोबर हम्म, हम्म, हम्म.
तर त्याविषयी काय सांगाल?
बरोबर. त्याविषयी खरं तर आता परिस्थिती थोडी बदलते. काही माझ्या पाहण्यात असे एजंट आहेत की ते त्यांच्याकडे दहा ते पंधरा माणसं कामाला आहेत. अजूनही इंडिव्हिज्युअल लेवलची एजन्सी पूर्वीच्या मानाने चित्र बदलत आहे. आणि पूर्वी म्हणजे आपण अगदी तुम्ही म्हणाला तसं एल आय सी एजंट लगेच डोळ्यासमोर येतो, जनरल इन्शुरन्स तर येतच नाही आपल्या डोळ्यासमोर. आणि मी इथे बोलतोय ते जनरल इन्शुरन्स विषयी.
इन्शुरन्स
तर जनरल इन्शुरन्स आता बरेच वेब प्लॅटफॉर्म अवेलेबल आहेत, पॉलिसी बाजार आहे, अमुक आहे. पण माझं सगळ्यांना सांगणं हेच असतं की तुम्ही कोणीतरी माध्यमाच्या मार्फतच विमा घ्या, कारण क्लेम आल्यावर तुमचं ते जो एजंट ब्रोकर असेल तो तुम्हाला मदत करणार करू शकतो आणि त्यांनी करावी अशी अपेक्षा असते. पण हे चित्र बदलत आहे हळूहळू.
तुमच्या बोलण्यात जाखाऊ धोरणाचा उल्लेख आला, विशेषतः नव्वद नंतर आपण ग्लोबलायझेशनकडे गेलो आणि त्यामुळे अर्थव्यवस्थेत जागतिक स्तरावर बदल व्हायला लागले आणि भारत एक मोठी बाजारपेठ हे त्यावेळी लक्षात आलं आणि त्यातून विदेशी विमा कंपन्यांचाही इथे प्रवेश झाला आणि एक एका अर्थाने विमा कंपनी खुलं झालं.
बरोबर, करेक्ट. हो,
पण त्यापूर्वीही आपण मोठी बाजारपेठ होतोच, म्हणजे लोकसंख्येच्याही तुलनेत आपण जगात मोठं, असं असताना सुद्धा ही मोठी गॅप आपल्याकडे का राहिली?
पहिली गोष्ट, जसं सगळ्या क्षेत्रात आपण म्हणतो तसंच कॉम्पिटिशन नाही. चार कंपन्या होत्या त्या पब्लिक सेक्टरच होत्या, त्यामुळे त्या चारीची कॉम्पिटिशन असली एकमेकांमध्ये तरी ते सगळं शेवटी सरकारकडेच होतं. जेव्हा प्रायव्हेटचं हे झालं, एंट्री झाली एकोणीसशे नव्याण्णव साली, तेव्हा आजचं चित्र असं आहे, आज चौतीस कंपन्या आहेत. म्हणजे गेल्या चोवीस वर्षात ही प्रगती खूप मोठी आहे आणि क्षेत्र रुंदावलंय, बाजार. कारण काय, यांना सर्व्हाइव्ह व्हायचं असेल तर नवीन मार्केट्स उघडली पाहिजे, नवीन लोकां मेडिक्लेमही तुम्ही बघाल तर त्या काळी जे होतं दोन हजार साली आज याचं अवेअरनेस आणि हे सगळं खूप वाढलं आहे आणि त्यामुळे नोकऱ्याही वाढल्या आहेत.
शोधा.
आणि इव्हन पब्लिक सेक्टर कंपन्यांनाही असं लक्षात आलं, अरे आपल्याला सर्व्हाइव्ह व्हायचं असेल तर आपण प्रायव्हेट कंपन्यांशी कॉम्पीट केलं पाहिजे. Competition is the key.
तुम्ही अगदी सुरुवातीपासून जनरल इन्शुरन्स यावर आग्रही आहात किंवा त्या शब्दावर भर देतात.
बरोबर.
मुळात जनरल इन्शुरन्स म्हणजे काय आणि ते क्षेत्र किती मोठं आहे आणि त्यात नेमकं आता काय काय बदल होत आहेत?
जनरल इन्शुरन्स म्हणजे मी एका शब्दात सांगायचं तर by process of L life म्हणजे जीवन विमा सोडून जे काय जगातल्या वस्तू आहेत त्या सगळ्या जनरल इन्शुरन्सचा भाग आहे. म्हणजे आता आपण ही खोली बसलोय, हा ए सी आहे, फॅन आहे, बाहेरचा रस्ता आहे, ही सोसायटी आहे, सगळं जनरल इन्शुरन्सचा भाग आहे. तुम्ही स्कूटरवरनं कारने आला असाल, जनरल इन्शुरन्सचा भाग आहे. म्हणजे जनरल इन्शुरन्स हे सर्वव्यापी आहे. आणि अजूनही आपल्याकडे मी तर म्हणेन आपण शेवटच्या दहामध्ये आहोत पर कॅपिटा प्रीमियम वगैरे बघितलं तर, म्हणजे अजूनही खूप व्याप्ती वाढणार आहे. दुसरं, लेटेस्ट बजेटमध्ये आपल्याला इन्शुरन्समध्ये hundred percent F D I आलेली आहे, त्यामुळे अजून पाच ते दहा कंपन्या येऊ शकतात आपल्याकडे.
त्यामुळे चौतीस कंपन्या सध्या आहेत, आणखीन पाच ते दहा येऊ शकतात आणि प्रत्येक गोष्ट ही जनरल इन्शुरन्समध्ये येते.
त्यामुळे
तर मग हे जनरल इन्शुरन्समध्ये करिअर करायचं म्हणजे काय आणि त्यात कामाच्या संधी आहेत म्हणजे काय?
खरं बरोबर. करिअर करायचं म्हणजे असं आहे की मी म्हटलं तसं कॉलेज शिकत असतानाच तुम्ही या ट्रिपल I insurance इन्स्टिट्यूटचे कोर्सेस करू शकता आणि तुम्ही हे कोर्सेस जर कंप्लीट केले तर, आणि माझ्या पाहण्यात अशी उदाहरणं आहेत, काही मी गाईड केलेली मुलं आहेत की जी कॉलेज शिक्षण संपता क्षणी त्यांना नोकऱ्या लागलेल्या आहेत. आणि हे जसं मी म्हटलं तसं हे क्षेत्र वाढणार आहे आणि त्याच्यामुळे तुम्हाला नुसती एंट्री मिळणार नाही तर तुम्ही कुठेतरी पोझिशनमध्ये वर जाणार आहात. आणि क्षेत्र वाढल्यामुळे नोकरी बदलण्याचीही संधी आहे. इनसेक्युरिटी जी आता I T sector आणि याच्यात जी असुरक्षितता आहे तसं याच्यात नाही आहे, कारण या सेक्टरमध्ये अजून खूप पुढे आपण जाणार आहोत. आणि संधी म्हणाल तर यात प्रामुख्याने तीन पोझिशन्स येतात की एक क्लेम हाताळणी करणारा माणूस असतो, एक अंडर रायटिंग म्हणजे विम्याचं सगळं ॲनालिसिस, रेटिंग ठरवणं, आणि तिसरं मार्केटिंग. मार्केटिंग सगळ्या क्षेत्राला लागतं तसं. तो प्रामुख्याने तीन प्रकारचे जॉब्स आहेत ह्याच्यात.
या सगळ्याकरता विशिष्ट शैक्षणिक पार्श्वभूमी असावी असा आग्रह आहे का?
खरं तर सगळ्याच शैक्षणिक पार्श्वभूमी असणाऱ्यांना यात संधी आहे, पण मी जास्त करून ग्रॅज्युएट्सवर कॉन्सन्ट्रेट करीन, कारण इंजिनियर आहे, लॉयर आहे किंवा डॉक्टर्स, हे सगळ्यांना आपापल्या क्षेत्रात संधी आहेतच, सी ए सुद्धा फॉर that matter. पण ग्रॅज्युएट्सना आपल्याला दिसतं की फक्त एक बँकिंग सेक्टर सोडलं तर फारशा संधी उपलब्ध नाही आहेत किंवा आहेत त्या फार त्याच्यामध्ये वाढीची सोयी संधी आहे असं मला वाटत नाही. त्याच्यामुळे ग्रॅज्युएट्सनी याचा पुरेपूर फायदा घेतला पाहिजे.
लाभ घेतला पाहिजे. प्रामुख्याने जे मेट्रोज आहेत किंवा ही महा मोठी महानगर आहेत त्या पलीकडे या जनरल इन्शुरन्सचा विस्तार होतोय का आणि त्या परिसरात शहरी, निमशहरी किंवा ग्रामीण भागात राहणाऱ्या मुलांना कशा प्रकारची संधी यात आहे?
बरोबर.
निमशहरी भागातही याची संधी आहे, कारण गाड्या आहेत, ट्रॅक्टर्स आहे, आता ते क्रॉप इन्शुरन्स आहे आणि I R D I बरेच काही काही नवीन हे करते उपक्रम, जसं विमा सुगम आहे, आणखी बरेच नवीन उपक्रम होत आहेत. फक्त ती ते सरकारी यंत्रणेमार्फत पुरेसं पोचलेलं नाही आहे. त्यामुळे ह्या पुस्तकाद्वारे मी त्याची माहिती देण्याचा इथे प्रयत्न केलेला आहे की ग्रामीण भागात हे आहेत संधी.
तुम्ही केवळ पुस्तकापुरते मर्यादित नाही आहात किंवा केवळ करिअर असा विचार करत नाहीये, तर जे नवं शैक्षणिक धोरण आलेलं आहे त्यातही याचा अंतर्भाव असावा असं तुमचं एक विचार आहे. तो कशा प्रकारचा असला पाहिजे, त्यातनं प्रत्यक्ष रोजगाराला काय उपयोग होऊ शकतो?
माझं मत असं आहे की व्होकेशनल गायडन्सवर हा सगळा भर आहे एम ई पीमध्ये. तर इथे हे एक प्रकारे तंत्र शिक्षणच आहे, पूर्णपणे थिअरॉटिकल असं याला म्हणता येणार नाही. कुठल्याही गोष्टीची थिअरी लागते तशी इथेही लागते, पण बऱ्यापैकी तंत्र शिक्षण हे आहे, कारण मार्केटिंग हेही एक तंत्र आहे, अंडर रायटिंग आहे, सगळ्या गोष्टी. माझं मत असं आहे की एम ई पीमध्ये काहीतरी अप्रेंटिसशिप स्कीम वगैरे अशी जर सुरू केली आणि बाजूबाजूला हे शिक्षण घेत राहिलं तर अशा अनेक संधी उपलब्ध होतील की मी शिकतोय आणि मी इन्शुरन्स ब्रोकरकडे किंवा एजंटकडे काम करतोय किंवा इन्शुरन्स कंपन्यांना त्या दृष्टीने प्रवृत्त करता येतं. जसं पूर्वी फॅक्टरीज मध्ये अप्रेंटिसशिप स्कीम होत्या. बेसिकली व्होकेशनल गायडन्स या स्वरूपात इन्शुरन्सचा उपयोग होऊ शकतो असं माझं मत आहे.
कोरोनाचा एक मोठा टप्पा येऊन गेला आणि त्यामुळे एक वेगळ्या प्रकारची अस्थिरता, एक वेगळ्या प्रकारचं जीवनाकडे बघण्याचं गांभीर्य, त्याचे धोके असे लक्षात आले. तर त्या कोरोना ही इष्टापत्ती जनरल इन्शुरन्स करता आणि एकूणच इन्शुरन्स व्यवसायाकरता ठरली आहे असं तुमचं निरीक्षण आहे का?
हो, विशेषतः मेडिक्लेम जर घेतला, मेडिक्लेमचा विषय घेतला, अनेक लोकांना वाटलं अरे मी मेडिक्लेम पॉलिसी काल काढायला हवी होती पण आज करोना झालाय, त्याच्यामुळे मी एका पॉलिसीचं जर उदाहरण द्यायचं तर मी नक्कीच असं म्हणेन की हे झालेलं आहे, इष्टापत्ती ठरलेली आहे, मेडिक्लेम पॉलिसीज वाढलेल्या आहेत. नुसतं हेच नाही, लाईफ इन्शुरन्स एकूणच असुरक्षितता एवढी करोनाने आपल्याला शिकवली आहे की लाईफ इन्शुरन्सचाही मला वाटतं प्रचार झाला असेल. आणि विमा आणि धोका याचा परस्पर संबंध आहे आणि हा मोठा धोका आपण सगळ्यांनी फेस केलेला आहे.
एक आणखीन महत्वाचा विषय, एकूणच महिला क्षेत्रातही बऱ्या मोठ्या प्रमाणात जागृती आली आणि वेगवेगळ्या व्यवसायाच्या क्षेत्रात महिला आहेत, तर ह्या सगळ्या क्षेत्रातही महिलांचं येण्याचं प्रमाण वाढतंय, बदल होतोय असं काही जाणवतंय?
आहेत. आता जर आम्ही बघितलं इंडस्ट्रीमध्ये तर माझ्या मते तीस ते चाळीस टक्के महिला असू शकतील या क्षेत्रात, कारण महिलांना खूप चांगलं क्षेत्र आहे. कारण ॲनालिटिकल आणि माझ्याच नात्यातलीच एक एजंट आहे, अर्थात ती एल आय सी एजंट आहे, तिने स्वतंत्र व्यवसाय करून बऱ्यापैकी नाव एका निमशहरी भागात मिळवलेलं आहे. म्हणजे हे माझ्या डोळ्यासमोरचं उदाहरण आहे. त्यामुळे मला असं वाटतं महिलांना इक्वल संधी आहेत.
एकूण हा विमा किंवा जनरल इन्शुरन्सचं भविष्य काय आहे आणि त्या भविष्यामुळे करिअर तुम्हाला काय वेगळ्या प्रकारचं जाणवत आहे?
भविष्य खूप उज्ज्वल आहे, कारण आपण अजून ग्रोथ लॅडरच्या खालच्या दोन तीन पायऱ्यांमध्ये आहोत आणि अजून खूप पुढे जायचं आहे आपल्याला. आणि याचा अवेअरनेस कमी असल्यामुळे कॉम्पिटिशन कमी आहे आणि कॉम्पिटिशन कमी असल्यामुळे आपल्याला संधी जास्त आहे. म्हणजे या सेक्टरला वाढीच्या पण आहेत आणि सेक्टर वाढणार आहे तसं नोकरीच्याही संधी वाढणार. निश्चितच उज्ज्वल भवितव्य.
पहिलं जे तुमचं पुस्तक आलंय करिअर्स इन जनरल इन्शुरन्स, ते इंग्रजीमध्ये आलेलं आहे, पण त्याच वेळी ते मराठीतही यावं याकरता तुम्ही हळूहळू पुढाकार घेताय असं तुम्ही म्हणला होता.
बरोबर. हो हो नाही झालंय, त्याचं ट्रान्सलेशन तयार आहे आणि ते प्रकाशनाच्या मार्गावर आहे. कारण ग्रामीण भागात अजूनही मराठी आपल्याला द्यायला हवं हे अगदी ठामपणे मला.
आणि मी जसं सुरुवातीला म्हटलं की अल्पावधीत पुस्तकाला प्रतिसाद मिळतो, तर ते कारण काय आणि तो कशा प्रकारे तुम्हाला जाणवतोय?
प्रतिसाद असा मिळतो की ह्या विषयावर पुस्तक माझ्या पाहण्यात तरी नाही आहे या पद्धतीने लिहिलेलं, कारण इथे मी जॉब रोल डिस्क्राईब केलेले आहेत आणि जरी गोष्टी इंटरनेटवर अवेलेबल असल्या तरी त्या एकत्र करून समोर देणं, आणि यात मी इंटरनॅशनल क्वालिफिकेशन, इंटरनॅशनल संधी असं सगळंच दिलेलं आहे. त्याच्यामुळे याचा प्रतिसाद चांगला मिळतो. आणि जसं आम्ही हळूहळू कॉलेजात वर्कशॉप करून याचा प्रसार करणार आहोत तर त्यावेळेला मला अजून याच्याविषयी मी मत व्यक्त करू शकेन.
अच्छा, तुम्ही म्हणलात की आता भविष्यात काल महाविद्यालयांबरोबर कार्यशाळा करणं वगैरे असा काही उपक्रम आहे, तर काय त्याचं स्वरूप असेल आणि तरुणांपर्यंत पोहोचण्याचा तुम्ही काय मार्ग त्यात शोधलेला आहात?
हो हो करेक्ट. हेच आम्ही कॉलेजेसना अप्रोच होणार आहोत आणि वर्कशॉप करून आम्ही म्हणजे मी स्वतः बोलणार आहे त्या वर्कशॉपमध्ये, इन्शुरन्स कंपनी किंवा ब्रोकर्सकडच्या कुठल्या तरी प्रथितयश माणसाला बोलवून त्यांना प्रेझेंटेशन करायला लावणार आहे. आणि मुख्यतः आम्ही सांगणार आहोत की ह्यात कशा संधी आहेत आणि कुठे तुम्ही जाऊ शकता करिअरमध्ये.
मंडळी, आपण एक अतिशय थोडक्या वेळेत नेमकी माहिती घेतलेली आहे. एक क्षेत्र जनरल इन्शुरन्सचं, ज्याच्याविषयी आपण आपल्याला असं वाटतं की आपण शिक्षित आहोत, सुशिक्षित आहोत, पण तरी विम्याचं क्षेत्र खूप मोठं आहे. त्या विम्याच्या क्षेत्राच्या गरजाही आपल्या बदलत आहेत आणि एक वेगळ्या अर्थाने व्यवसायाची संधी होते आणि आपल्या सुरक्षेच्या करताही एक कवच प्राप्त होत आहे. श्रीयुत विश्वास सहस्रबुद्धे यांनी आपल्याला त्याविषयी विस्तृत माहिती दिली. मंडळी, विश्वास सहस्रबुद्धे हा विषय घेऊन महाराष्ट्रभर फिरणार आहे. आपल्यालाही त्यांना बोलवता येईल. एक वेगळा कार्यक्रम, उपक्रम अशा प्रकारचा होऊ शकतो. आर्थिक साक्षरता आपल्याकडे हळूहळू वाढत आहे, तशी विम्याविषयीची जर साक्षरता वाढली तर मला असं वाटतं की आपलं जे रोजचं जगणं आहे ते अधिक सुकर होण्यास मदत होईल. विश्वासजी, खूप खूप धन्यवाद आज आपण आलात आणि मॅक कट्ट्यावर विशेष माहिती दिल्याबद्दल. मंडळी, MAK Katta लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.